आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे. चोरखुमारी बायपास रोडवर आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगात आलेल्या अज्ञात ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिली आणि त्यात मोठी आई पुतण्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मृतकाची ओळख कलाबाई लांजेवार वयवर्ष चाळीस आणि आदित्य वासनिक वयवर्ष एकवीस, दोघंही अंबाझरी पथरई येथील रहिवासी अशी करण्यात आली. आज दुपारी दोघंही एम एच चाळीस ए ई शून्य सहा सत्तावन्न क्रमांकांच्या दुचाकीवरून रामटेकच्या खासगी रुग्णालयात जात होते. मात्र अचानक मागून आलेल्या भरधाव ट्रकनं त्यांच्या दुचाकीला उडवले. धडक एवढी भीषण होती की दुचाकी चक्काचूर झाली आणि दोघंही ट्रकच्या चाकाखाली आल्यानं जागेवरच चिरडले गेले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मृतदेहाचं दृश्य पाहून नागरिकांच्या अंगाचा थरकाप उडालाय. अपघात होताच ट्रक चालक घटनास्थळी थांबण्याऐवजी ट्रकसह पसार झालाय. नागरिकांनी तातडीनं देवलापार पोलिसांना आणि ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी टीमला याची माहिती दिली. काही वेळातच टोल प्लाझा टीम आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे शव विच्छेदनासाठी पाठवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून फरार ट्रक आणि चालकाचा शोध सुरू केलाय. मात्र अद्याप कोणताही ठोस मागोवा लागलेला नाही. या भीषण अपघातामुळे मृतकांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावकऱ्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केलेली आहे. हा अपघात केवळ दुर्दैवी नाही, तर वाहतूक व्यवस्थेतील गंभीर हलगर्जीपणाचं ठळक उदाहरण आहे. आता प्रश्न हा आहे की ट्रक चालकाला अटक होणार का? मृत्यूला जबाबदार असलेल्या या वाहतूक व्यवस्थेवर कारवाई होणार का? Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.